बसमध्ये महिलेचे 12 लाख रुपयाचे दागिने केले चोरट्यांनी लंपास. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवरती. बसमधील महिलेच्या पर्समधून तब्बल 10 ते 12 लाख रुपयाचे दागिने चोरीला गेल्याची घटना, धक्कादायक घटना समोर आली आहे. सविस्तर वृत्त असे की युवा स्वाभिमान पार्टीचे जिल्हाध्यक्ष अजय देशमुख यांची पत्नी प्रीती देशमुख, राहणार रहिमापूर चिंचोली, ह्या महिला अंजनगाववरून खामगाव चांदूर बाजार बसमध्ये बसल्या. थोड्या वेळातच महिलेच्या लक्षात आले की पर्समधील दागिने लंपास झाल्याचे त्यांच्या लक्षात आले आणि महिलेने आरडाओरड केला व ही बाब लक्षात आल्यावर वाहन चालक यांनी पथ्रोट पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये बस दाखल केली व पोलिसांनी देखील बसमधील सर्व प्रवाशांची तपासणी केली. मात्र कोणत्याही प्रवाशांकडे दागिने सापडले नाहीत. लगेच महिलेचे पती अजय देशमुख हे पोलीस स्टेशनला दाखल झाले. अद्यापर्यंत घटनेची तक्रार दाखल झाली नाही. चोरट्यांनी कदाचित अंजनगाव बस डेपोमध्येच चढत असतानाच पर्समधील दागिने चोरी केले असावेत, असा संशय व्यक्त केला जात आहे.